फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. माजी आमदार प्रमोद जठार हे भारतीय जनता पार्टीचे अत्यंत सक्रिय कार्यकर्ते. दोन हजार चोवीस सालच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर कणकवलीत प्रमोद जठार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर मागील जवळपास अडीच महिन्यांहून अधिक काळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात जठार यांचे दर्शन झाले नाही. माजी आमदार, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष, लोकसभा मतदारसंघाचे संयोजक असलेले प्रमोद जठार इतके दिवस कुठल्याच राजकीय व्यासपीठावर अथवा कुठल्याच सार्वजनिक कार्यक्रमात दिसून आले नाहीत. त्यामुळे साहजिकच पत्रकारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा कुजबूज सुरू झाली की जठार साहेब आहेत तरी कुठे? या संदर्भात आम्ही थेट माजी आमदार प्रमोद जठार यांच्याशी संवाद साधला. तेव्हा काय म्हणाले प्रमोद जठार, ऐका.
काय नको रे, बोला.
प्रमोदजी नमस्कार, राजन चव्हाण बोलतोय. का आहात कुठे सध्या तुम्ही?
आहेस कोकण, मुंबई.
कुठे सिंधुदुर्गात तुमचं दर्शन नाही, म्हणजे राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे, म्हणजे विशेषतः प्रेस लाईनमध्ये की प्रमोद जठार सध्या आहेत कुठे?
टायगर अभी जिंदा है, टेंशन नहीं लेने का.
काय नेमकं काय काय वाटचाल चालू आहे पुढे? एवढ्या मोठ्या घडामोडी घडल्या म्हटलं, सगळ्या बघितलं तर राजकीय स्थित्यंतर सगळी घडली, इलेक्शनमध्ये तुम्ही होता, प्रचार यंत्रणेमध्ये सक्रिय होता, त्याच्यानंतर निकाल लागला, पण निकालानंतर तुम्ही पुढे कुठे दिसलातच नाहीत खरं म्हणजे.
आहे आहे ना, सध्या चांगलं काम सुरू आहे, त्यामुळे काय महाराष्ट्र सरकारचं, देवेंद्र फडणवीसांचं आणि सिंधुदुर्गात नितेश राणेंचं चांगलं सरकार काम करत आहे,
काय प्रोजेक्ट चालू आहे सध्या? हां,
त्यामुळे पुन्हा निवडणूक आली की येऊ.
एक निवडणूक संपली आता विधानसभा, जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लागतील तेव्हा तुम्ही येणार का जिल्ह्यात?
येणार ना भाऊ, असं काय करतो.
तोपर्यंत काय मग प्रमोद जठार कसा ग्रासरूट लेवलचा कार्यकर्ता, म्हणजे नेता म्हणून सोडून द्या.
सामान्य कार्यकर्त्या सामान्य कार्यकर्त्यासाठी पण आम्ही निवडणूक त्यांना मदत करायला येणार.
अच्छा, तोवर म्हणजे कार्यकर्ते असे म्हणतात की बा गेले कुठे जठार साहेब, नेमकं काय झालंय?
जठार सध्या कोकण दौऱ्यावर आहेत, रत्नागिरी, चिपळूण तिकडचा भाग आहे माझ्या
ते झालं तुमच्या म्हणजे मायभूमीत का नाही म्हटलं, म्हणतायत की मायभूमीमध्ये का नाही आहे सिंधुदुर्गात?
आहे ना. मायभूमी येणार ना कुठं, मायभूमी टेन्शन नाही.
इकडचे तुम्ही आमदार होता साहेब, माजी आमदार तुम्ही कोकण म्हणजे कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आहात.
आता माझ्या लोकसभेचा लोकसभा प्रवास योजनेमध्ये आहे मी.
येस बस.
त्यामुळे संपूर्ण लोकसभा हे माझं कार्यक्षेत्र आहे.
त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग पण येतो ना साहेब, पण पण सिंधुदुर्गात तुमचं दर्शन होत नाही, नेमकं कारण काय?
सिंधुदुर्गात चालूच आहे. नाही ना, चालू आहे अगदी जोरदार.
सरकार तुमचं आता काय म्हणजे पालकमंत्री तुमचे आहेत, मंत्री तुमचे आहेत, राज्य सरकार तुमचं आहे, केंद्र सरकार तुमचं आहे, असं असताना बेसिक हां तेच ना, दिल्लीत पण आता निकाल लागला, दिल्लीत पण भाजपाचं सरकार आलं, दिल्लीचा पण तख्ता तुम्ही जिंकून टाकलात पूर्णपणे.
मग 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 आता दिल्लीत सुद्धा सरकार आमचं आलं, त्यामुळे हो भारतीय जनता मग आपला पक्ष मोठा झाला याचा आनंद आहे.
मग त्यावेळी प्रमोद जठार आपल्या जिल्ह्यात का नाहीत असं म्हणतायत सगळे, म्हणजे एक चर्चा चालू आहे म्हटलं.
प्रमोद जठार मोठे होण्यापेक्षा पक्ष मोठा झाला याचा आम्हाला जास्त आनंद आहे.
ओके ओके साहेब, धन्यवाद.
शतप्रतिशत भाजपा, सिंधुदुर्गाचा पालकमंत्री भाजपाचा झाला, मुख्यमंत्री भाजपचा झाला, या सगळ्या गोष्टींचा भाऊ आनंद आहे आम्हाला.
हां हं.
आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत, निष्ठावंत.
ओके.
पक्ष मोठा झाला याचाच आनंद असतो. कार्यकर्त्यांकडे लक्ष आहे पक्षाचं.
प्रमोद जठारांकडे दुर्लक्ष होतंय की काय पक्षाचं, अशी चर्चा सुरू आहे कार्यकर्त्यांत सध्या.
नाही, त्याकडे काय दुर्लक्ष काय. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील. आम्ही संघाचे कार्यकर्ते होते रे बाबा, सगळं आम्हालाच मिळालं पाहिजे असं काय आग्रह नाही.
ओके साहेब, धन्यवाद. ओके ओके साहेब, धन्यवाद.
तुम्हाला पण शुभेच्छा सगळ्या पत्रकारांना, तुझ्या चॅनलला, सिंधुदुर्गातल्या जनतेला आणि सगळ्या मंडळींना खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या.
Thank you thank you thank you Saheb, thank you, धन्यवाद धन्यवाद.
Take care boss, take care.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.